शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण विविध ठिकाणचे बाजारपेठेतील कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याआधी जाणून घेऊया आजचा दिनांक. आजचा दिनांक आहे 22/10/2025. आता यामध्ये आपण 20/10/2025चा सर्वप्रथम बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये सावनेरमध्ये सर्वात कमी साधा बाजारभाव 6500 रुपये होता आणि सर्वात जास्त सुद्धा बाजारभाव कापसाला 6500 रुपये मिळाला. भद्रावतीमध्ये 6550 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, तर जास्तीचा भाव 6821 रुपये असा मिळाला. तसेच 18/10मध्ये सावनेरला 6500च्या वर कापूस गेला नाही. त्यानंतर 17/10 या तारखेला सावनेरमध्ये 6500 रुपयाच्या वरती कापूस गेला नाही. वरोरामध्ये 5500पासून ते 6900पर्यंत प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घ्या पुढील बाजारभाव. त्याआधी शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव यासाठी कमेंट करायला नक्की विसरा की कापसाला प्रति क्विंटलला किती बाजारभाव मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पन्न करण्यासाठी आणि उत्पन्नाला लागलेला खर्च वसूल होईल, यासाठी कमेंट करायला विसरू नका. तसेच आपण आता 16/10/2025चा बाजारभाव जाणून घेऊ. सावनेरमध्ये 6500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. वरोरामध्ये 5500पासून 6700 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन कापसाला भाव मिळाला. तसेच 15/10/2025ला सावनेरमध्ये 6500 रुपये भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने 6900च्या आसपास कापसाला बाजारभाव मिळत आहेत. तर आता काही शेतकरी म्हणतात की या ठिकाणी 9000 रुपये कापसाला भाव मिळाला, काही ठिकाणी 9500 रुपये भाव मिळाला. हे फेक न्यूज आहेत. त्या विषयावर आपण कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती माहिती देणारच आहोत, कारण आता इथून पुढं जिनिंग चालू झाल्याच्या नंतर आपण त्या जिनिंगची पावती लाईव्ह तुमच्यापर्यंत इथून पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.